खरं सांगायचं तर मला पण आज शाळेमध्ये आल्यासारखं वाटायला लागलंय मॅडम, की मी समोर बसलोय, ते जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आदरणीय प्रिन्सिपल मॅडम, अं, इथं बसलेले, आता नाव माहीत नाही मला, माफ करा. सर्व मॅडम, सर्व स्टाफ, सर्व लहान मुलं आणि ज्यांच्यासाठी, ज्यांचा जयघोष करण्यासाठी, अशा एका महामानवासाठी, महापुरुषांसाठी, ज्यांनी निश्चयाचा महामेरू, भूतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशा शब्दामध्ये समर्थ रामदास स्वामींनी ज्यांचं वर्णन केलं, असे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आपण साजरी करतोय. त्यांचं शौर्य, त्यांचं धैर्य, त्यांचा स्वाभिमानी बाणा, या प्रत्येक गोष्टीला माझ्या माझ्यातर्फे मुजरा करतो, नतमस्तक होतो. मला वाटतं कार्यक्रम सुरुवात झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपल्या अंगामध्ये एक शहारा येतो, रक्त सळसळतं. त्यामुळे मला वाटतं घोषणा ह्या जोरात झाल्या पाहिजेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय शिवाजी. कीर्तिवंत, नीतिवंत, उदवंत, सामर्थ्यवंत राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आज अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षापासूनच ज्यांच्या नशिबात फक्त संघर्ष आला आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र बलिदान केलं, अशा राजाचे मावळे आहोत आपण. अशा राजाचे वैचारिक वंशज आहोत आपण. मला अभिमान वाटतो की आपण महाराजांचे मावळे आहोत. आज मराठा साम्राज्य जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याची सुरुवात केली, मी आपणास एक थोडक्यात सांगू इच्छितो की मराठा साम्राज्याचा अर्थ काय. ते त्यांच्या नावाने सुरुवात झाली आहे. यादव साम्राज्य असेल, मौर्य साम्राज्य असेल, तुम्ही कुठ देवगिरीचं साम्राज्य असेल किंवा तुम्ही स-, कुठल्याही न-, साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतामध्ये साम्राज्य असेल, पण एकमेव हिंदुस्थानमध्ये असं साम्राज्य आहे जे मराठा साम्राज्य म्हणून ओळखलं जातं. मराठा साम्राज्य म्हणजे काय? महाराष्ट्रामध्ये या मराठी मातीमध्ये ज्यांनी मराठी मातीमध्ये कर्तृत्व केलं, जन्म घेतला, या पावन भूमीमध्ये, या संतांच्या भूमीविषयी ज्यांना प्रेम आहे, आदर आहे, या प्रत्येक मराठी माणसाचं साम्राज्य म्हणजे मराठा साम्राज्य.
अभिमानाने सांगावं वाटतं, ज्यावेळेस मी मानवाधिकार आयोगाच्या, अं, मला ज्यावेळेस डॉक्टरेट मिळाले तिथे गेलो, त्यावेळेस तिथे मला विचारलं गेलं, तुम, तुम शिवाजी की भूमी से हो क्या? म्हणजे इतका त्यावेळेस छाती अशी अभिमानाने फुलून आली की आपण मराठा साम्राज्याचे आहोत, आपण मराठा आहोत, आपण मराठी आहोत. त्याला तर सलाम आहेच आहे, पण त्यांचा स्वाभिमान, त्यांचं धैर्य, त्यांची रणनीती आणि त्यांचा गनिमी कावा यापासून खूप काही घेण्यासारखं आहे, त्यांचे विचार घेण्यासारखे आहे. शंभरातले चार विचार जरी माणसाने आपल्या आयुष्यामध्ये जमा केले तरी माणसाच्या आयुष्याचं कल्याण होईल. महिला भगिनींबद्दल बघण्याचं त्यांचं जे महिला भगिनींबद्दल जे आदराने ते पाहायचे, मला एक मला वाटतं आपण सर्वांनी इतिहास वाचला असेलच. रांझाच्या पाटल्याने एका मुस्लिम भगिनीला ज्यावेळेस छेड काढली होती, सर्वांना इतिहास माहिती असेल. शिवाजी महाराजांनी त्याचा चौरंग केला होता. चौरंग म्हणजे मला वाटतं बऱ्याच लोकांना माहिती असेलच. शिवकाळामध्ये त्याचे हा हात पाय बांधून त्यांचा कडेलोट केला जायचा किंवा हात पाय तोडून त्यांचा कडेलोट केला जायचा. ज्यावेळेस रांझाच्या पाटलाने एका महिला भगिनीविषयी महिला भगिनीची छेड काढली त्यावेळेस महाराजांनी त्याला बोलवलं. तो त्या काळाचा मोठा पदाधिकारी होता. त्याला बोलावून त्याला शिक्षा केली, त्याचा कडेलोट केला आणि ती जी कोण मुस्लिम भगिनी होती त्यांना साडी चोळी नेसून आदराने त्यांचं आदरातिथ्य केलं. असा आपला राजा होता आणि अशा राजाचे आपण वैचारिक वंशज आहोत. त्यांचा गनिमी कावा किंवा आज मला एक गोष्ट अभिमानाने सांगावी असती, आज भारतीय नौदलामध्ये सुद्धा छत्र खऱ्या अर्थाने जर नौदल कुणी सुरू केलं असेल, आपले जे हे गड किल्ले आहेत समुद्राच्या किनारी, ज-, जंजिरा असेल, मुरुड असेल, तर भारतीय नौदलामध्ये खरं नौदल जर सुरू केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आजही आपलं, आपलं जे नौदल आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या, अ, रणनीतीवर चालतं. त्या काळात मुघलई, मुघली आक्रमण, पोर्तुगीज आक्रमण, इंग्रजांचं आक्रमण याच्यापासून वाचण्यासाठी एक सक्षम नेतृत्व, सक्षम नौदल शिवाजी महाराजांनी तयार केलं व एक त्याचं रूपांतर आरमारामध्ये केलं. अशा तऱ्हेने कित्येक गोष्टी अशा आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सांगता येतील. अशा पद्धतीने म-, म्हणून मी सुरुवातीलाच बोललो की सामर्थ्यवंत, नीतिवंत, कीर्तिवंत, उदवंत राजा छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.